ajit Pawar यांनी पंकजा मुंडे यांच्या प्रचार सभेदरम्यान बजरंग सोनवणे यांच्यावर टीका केली.
बजरंगा, तूच सांगायचा छाती फाडली की असं होईल, छाती फाडली की तसं होईल, ही दिसल ती दिसल.
ते म्हणाले, ज्याला स्वतःची मुलगी ग्रामपंचायतला निवडून आणता आली नाही तो खासदार होणार का?
छाती फाडल्यावर मरून जाशील, कोण दिसणार आहे? काय उगे गप्पा हाणायच्या. हनुमानांची छाती ती फाडलेली वेगळी, तू कुठं बजरंगा, तू काय लगेच हनुमानाला स्वतःला समजायला लागला. त्याला ते बार्शीमध्ये त्याचा कारखाना चाललाय, इथं त्याचा कारखाना चाललाय, बरं चाललं होतं, त्याला का अवदसा आठवली कोणाला माहिती, आणि ते एकदम उभंच राहिले. बरं मागं उभं राहून ट्राय झाली पडायची, आता कशाला उभं राहायचं? त्याच्या संदर्भातलं धंदा पाणी नीट केला पाहिजे, प्रपंच नीट केला पाहिजे. परंतु मित्रांनो, काही काहींना जरा दोन पैसे आल्यानंतर मस्ती येतेच, आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली आणि इतके दिवस माझ्याबरोबर राहिला आणि आता मला सोडलं. ती मी एवढं त्याला सगळं देऊन जो मला सोडू शकतो तो तुम्हाला सोडायला किती वेळ लावणार आहे, याचा विचार करा. आणि ही पठ्ठ्या स्वतःही खासदारकीला पडला, अरे त्याच्या पोरीला त्याला ग्रामपंचायती नगरपालिका निवडून आणता आलं. अरे तू तुझ्या पोरीला नगरपालिका आणि ग्रामपंचायतीला निवडून आणू शकत नाही आणि खासदार व्हायला निघाला.
यावरच उत्तर देत बजरंग सोनवणेंनी सुद्धा दादांना चांगलाच टोला लगावलेला आहे.
ज्यांना ज्यांची मुलगी निवडून आणता आली नाही, खरंय, पण तिला पराजित करायचं पाप सुद्धा हे तुमच्या पालकमंत्र्यांना केलेलं आहे, जिम्मेदारीने सांगतो.
ते म्हणाले, दादा तुम्हाला सुद्धा तुमचा मुलगा निवडून आणता आला नाही, आमचे माप काढू नका, आधी स्वतःच बघा.
आणि याच्यामुळेच हा निर्णय आदरणीय साहेबाच्या माध्यमातून, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून मी ही निवडणूक लढत आहे. आणि दादा, आमचं जाऊ देवा, आम्ही खूप छोटे कार्यकर्ते आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचा मुलगा पराजित झाला दादा, याचा उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही द्या. तुम्हालाही तुमचा मुलगा निवडून आणता आला नाही, आणि ज्यांनी सांगितलं तुमच्या कानात हे, त्यांना सुद्धा त्यांचे वडील निवडून आणता आले नाही चौसाळा जिल्हा परिषद गटामध्ये. अरे तुम्ही कशाला आमचं माप काढता? तुमचं माप बीड जिल्ह्यातली जनता काढल्याशिवाय सोडणार नाही.